पंढरपूर येथील क्रांतिसिंह नाना पाटील तरुण मंडळ व संतोषभाऊ नेहतराव मित्रमंडळ यांच्या वतीने दरवर्षी पंढरीत नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. यंदा त्यांचे अठ्ठेचाळीसावे वर्ष असून प्रत्येक वर्षी काहीतरी नाविन्यपूर्ण देखावे साकारण्यात येतात. पंढरपूरकरांसाठी ही खूप मोठी पर्वणीच असते. यावर्षी अयोध्या येथील राम मंदिराची हुबेहूब भव्य अशी प्रतिकृती साकारण्यात येत असल्याची माहिती संतोषभाऊ नेहतराव यांनी आज पत्रकार परिषदेत दिली. संतोषभाऊ नेहतराव हे पंढरीच्या राजकीय क्षेत्रातील जनप्रिय व्यक्तिमत्व असून त्यांनी व त्यांचे बंधू सुरेश नेहतराव, बाळासाहेब नेहतराव या तिन्ही बंधूंनी पंढरपुराचे नगरसेवक पद भूषविलेले आहे. तर त्यांच्या मातोश्री सौ सुमनताई नेहतराव यांनी सोलापूर जिल्हा परिषदेचे अध्यक्षपद भूषवलेले आहे. नेहतराव परिवार हा माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील, आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांना मानणारा असून त्यांच्या माध्यमातून संतोषभाऊ नेहतराव यांनी थेट दिल्ली येथील केंद्रीय कमिटीचे उपाध्यक्षपद भूषवले आहे. पंढरपूर नगर परिषदेच्या मागील नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीत संतोषभाऊ नेहतराव यांनी लक्षवेधी मताधिक्य मिळविले होते. या वर्षीच्या नगरपालिका निवडणुकीत सुद्धा नगराध्यक्ष पदाचे उमेदवार म्हणून ते निवडणुकीच्या आखाड्यात उतरणार आहेत. आज पत्रकार परिषदेत त्यांनी याबाबत संकेत दिले आहेत. या पत्रकार परिषदेला सुरेश नेहतराव, ॲडव्होकेट संजय माने, देविदास कांबळे, अमरसिंह चव्हाण, अध्यक्ष निखिल नेहतराव, उपाध्यक्ष अमोल परबतराव, सचिव श्रीकांत शिंदे, रत्नाकर पिसे, अनिल लोकरे, समाधान लोखंडे, पंकज पवार, किरण माने, महादेव बोरकर, अमर लोखंडे, समाधान पाटोळे, अजय मगर, श्रेयश अभंगराव, सागर लोखंडे, सागर लोंढे, अक्षय पोद्दार, ऋषिकेश रायबान, माऊली कुंभार, निखिल नेहतराव आदी उपस्थित होते. यावेळी पंढरपूर लाईव्हशी बोलताना संतोष भाऊ नेहतराव यांनी पुढील प्रमाणे अधिक माहिती दिली आहे.
क्रांतिसिंह नाना पाटील चौक तरुण मंडळाच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे याही वर्षी नवरात्र महोत्सव मोठ्या थाटामाटात साजरा केला जाईल. यावर्षी नवरात्र महोत्सवाचं आमचं अठ्ठेचाळीसावं वर्ष आहे. नवरात्र महोत्सव निमित्त आम्ही इथं अयोध्येचं राम मंदिराची प्रतिकृती उभा केलेली आहे. त्याची प्रतिकृतीचा लाभ घेण्यासाठी किंवा प्रतिकृती बघण्यासाठी देवी भक्तांना येणाऱ्या तेवीस तारखेपासून हे मंदिर उघडं केलं जाईल. तसेच बावीस तारखेला आमच्या मंडळाची दरवर्षीप्रमाणे भव्य मिरवणूक निघते, त्याप्रमाणे मिरवणूक निघेल. मिरवणुकीचं आकर्षण असेल दांडिया, कोळीगीतं, सांस्कृतिक कार्यक्रम, तसेच ढोलपथक आहे मंडळाचं, मंडळाची लेझिम संघ आहे. अशा अनेक कार्यक्रमांनी ही मिरवणूक पंढरपुरा पंढरपूरमध्ये सगळ्या भागातून काढली जाईल. पंढ लक्ष्मी पॅलेसपासून भोसले चौक, अर्बन बँक, जुनी पेठ, नाथ चौक, चौफाळा आणि शिवाजीनगर तसंच सावरकर चौकापर्यंत अशी मिरवणुकीचं स्वरूप आहे.
तेवीस तारखेपासून आमच्या मंडळाचे जे कार्यक्रम चालू होतील, दरवर्षीप्रमाणे ते कार्यक्रम चालू होतील. देवीची दररोजची आरती असेल, त्यानंतर महाप्रसादाचं वाटप असेल, तसेच सांस्कृतिक कार्यक्रम जे ठरलेले आहेत त्याप्रमाणे सगळे संसद कार्यक्रम असतील. दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी आम्ही मंडळाच्या मार्फत रक्तदान शिबिराचं दुर्गाष्टमी दिवशीचं कार्यक्रम जो फिक्स आहे तो केलेला आहे, ह्या वर्षी तो पण आहे. महिलांसाठी दरवर्षी आम्ही इथं महाआरतीचं आयोजन करतो. महाआरतीचं आयोजन ह्यावेळेसही आम्ही केलेलं आहे. त्याचप्रमाणे महिलांसाठी महिलांचा होम मिनिस्टरचा कार्यक्रम ठेवलेला आहे. महिलांसाठी दांडिया गरबा कार्यक्रम ठेवलेला आहे. तसेच शिंदेशाहींचा एक कार्यक्रम आम्ही सत्तावीस तारखेला ठेवलेला आहे. पंचवीस तारखेला आमच्या मंडळाच्या वतीने आरती क्रिएशनचा एक सांस्कृतिक कार्यक्रम स्टेजवर संध्याकाळी सात ते नऊ सात ते दहा या दरम्यान तो कार्यक्रम स्टेजवरच केला जाईल. अशा प्रकारे आम्ही ह्याच्यापूर्वी पण गेल्या अठ्ठेचाळीस वर्षातले मी आणि आमच्या अगोदरच्या पिढीनं जी कार्यक्रम इथं राबवले त्याप्रमाणे ह्याही वर्षी कार्यक्रम सगळे आहेत. ह्याच्या अगोदरचे सगळे देखावे आपण सगळ्यांना ज्ञात आहेत. ह्या वर्षीचा देखावा राम मंदिराचं उद्घाटन झाल्यापासून बऱ्याच भागातून लोक राम मंदिर बघण्यासाठी अयोध्येला जात होते. स समाजातल्या शेवटच्या घटकापर्यंत ही गोष्ट नाही पोचली तर आम्ही एक प्रयोग करतो आहे की समाजातल्या शेवटच्या व्यक्तीपतूर ही गोष्ट पोचावी म्हणून हा प्रयोग करून प्रत्येकाला राम मंदिराचं दर्शन व्हावं म्हणून ही राम मंदिराचं देखावा आम्ही ह्या वर्षी केलेला आहे.
आहे का किंवा तुम्ही इच्छुक आहात का?
शंभर टक्के तयारी आहे आमची, फक्त आम्ही आत्ता आरक्षणाची वाट बघतो.